मित्रांनो, आता एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. तर तो मी वडिलांना न माहीत होता शूट केलेला आहे. तर ज्या वेळेला मी सासऱ्यांना तुम्हाला सांगतो सोडून ताईकडे गेलतो आणि सासरे पांडूच्या घरी गेले, तिथं पांडू नव्हता, कोणीच नव्हतं, आई होती आणि वडील होते. तर तिथं सासरे जाऊन माझ्या आईला किती त्रास दिला, आई बहीण काढली होती. त्यावरती मला काय माहीत नव्हतं. तर काल आई आली आणि मला सांगत होते तुझ्या सासऱ्यानं असं केलं तसं केलं, रडत होते अक्षरशः. म्हणले तरी मी काय बोललो नाही. मग म्हणलं माझा बाप काय बांगड्या भरून बसला होता काय? आईला सुद्धा बोललो, आमचं स्वामी गेला आणि पांड्या गेला आणि सुना गेल्या, बाप माझा काय करत होता म्हणलं, बांगड्या भरल्या होत्या का म्हणलं. तर सनाट द्यायचं असतात म्हणलं. तर अशा काय गोष्टी द्या. तर वडील आले इथं आता बसलो होतो, तर मी गुपचूप कॅमेरा चालू केला, वडिलांना काहीच माहीत नाही. आणि परस्पर बोलाय मी चालू केलं. तर मी त्यांना बोलत होतो की तुम्ही नवरा असून पण बायासारखं कसा गप बसला होता. तर त्यावेळेला काय प्रतिक्रिया आलेल्या तुम्हाला मी दाखवतो त्या माध्यमातून, तर तुम्ही ते बघ.
गुळ लावला होता. हा गुळ लावला.
त्या दिवशी काय ते हिचा बाप एवढा बोलत होता, तुम्ही काय करत होता?
मी कशाला काय बोलतोय म्हणलं, काय म्हणलं तिला, म्हणलं कशाला काय बोलते म्हणलं, राहून दे.
हा कशाला काय बोलते आता, एवढं हे करत होता, द्यायचं असतं एखादा सनाट ठेवून. हा
तसं कसं पाहुण्या माणसाला अंगावर हात उचलून जमतो
पाहुण्या माणसाला हात उचलून जमतं, त्याला जमतं का एवढं?
<laughs> तिला म्हणला तू मला सांगणार कोण इथं का आला?
हां
पांडूने मला म्हणलं तर मी नाही येतो.
हम्म
हे म्हणजे कुठं नादी लागा म्हणजे मी वरच जाते आता. माझ्यापासून उठून वर गेलं.
हम्म
तू ये आता सोमाच्या घरी तिकडल्या, मग जाऊ तुला. तू काय बाय आहे काय म्हणला. मी म्हणलं जाऊ दे जवळ नाही आता पाहुणं माणूस.
शिवी दिली ना, शिवी पण दिली ना आईला.
दिले.
मग तुम्ही काय काय करत होता मग? हाकलून काढायचं असतं मग घराच्या बाहेर.
आता कुठं म्हणलं पाहुण्या माणसाचं लागलं.
ते काय पाहुण्या जातीचं होतं, पाहुण्याच्या लायकीचं आहे का मग? पाहुणा आहे का ते? घरात येऊन <clears throat> आपल्यावर दमदाटी करून आईला एवढं बोलत असेल तर तुम्ही काय करताय?
पुन्हा मी काय लय बोललो असतं, तू म्हणला असता पुन्हा आपा तुम्हाला कळत नाही का सासऱ्याला असं बोलला.
मी कशाला काय म्हणतोय? आता ते सासरा होय तेव्हा त्याला त्याची बायको सांभाळता आली नाही नीटनेटकीन. बायको लावलीत लावली आता इथं येऊन आईवर दादागिरी करतोय काय? बायको फेकू एवढं दादागिरी करायला.
सवरणे म्हणजे माझा नवरा एवढं बोलला नाही म्हणजे लयच बोलताय म्हणजे तुम्ही, मग बोलणारच म्हणला.
हां
हां सोमा तिकडे गेला की माझ्या मागे इकडे कीर्तन लावलं म्हणला. हां मी चांगला आल्या आल्या म्हणतो सवरणा सवरणे पाणी दे आपाला म्हणलं चिया ठेव, म्हणलं की तेवढ्या सवरणे म्हणजे हे आलं आता माझ्या अकल काढाय, ह्याच्यावरूनच झालं मग त्यांचं.
हं.
काय ते आपा
नाही आता तुम्ही नवरा आहे की आता आईचा, एवढं मोठं शिवी देतोय आपल्या बायकोला कोणतरी.
आपण आपण ते मग बोललो असतो मी, पण तू म्हणला असता आपा,
आपण बाकीचं पोरण फिरं गेलं खड्यात तिकडं. पहिलं आपल्या बायकोला कोण बोलतं त्याची नीट करायची. मग पोरांनी सांगितलं काय तेव्हा आईला असं बोल म्हणून?
मग तरी मी म्हणलं की आपा म्हणलं शिवी कशाला जाताय म्हणलं, काय असं ते नीट बोला की राव.
हां
नाही म्हणला तुम्हाला नाही काय कळत म्हणला, मलाच म्हणला.
समध्याला समध्याची अक्कल काढतोय, समधी लई येडीन तूच लई शहाणा म्हणावं मग. हां
सवर्णीच्या डोळ्याला पाणी आलं ते.
मग तुम्ही काय, तुम्हाला एवढं पाणी बायकोच दिसूस तर तुम्ही गप बसताय.
मग मी काय म्हणलं आपा उगा इथं तुझं माझं होण्यापेक्षा तुम्ही आपलं जावा म्हणलं, मी बी जायचो रातपाळीला, कोणता रातचा अजून तुमचा धिगाणा कुठाना व्हायचा अजून भांडणाचा म्हणलं.
एक तर पांड्या नव्हता घरी, शूटिंगला गेलता, मी तिकडे गेलतो. म्हणलं जाऊ दे आता इथं क- राहायची सोय नाही. मी तर तिकडंच लावलं होतं, सावड्याला जावं म्हणलं होतं.
नाही तिथं का राहिलं पण आलेला ते तसं म्हणलं तिला,
मग पक
तू कोण हे काय बाय आहे काय म्हणला, हां तिला अक्कल नसून आहे काय म्हणलं, कसं बोलावं पाहुण्याला.
मग पाहुण्याची मर्यादा सोडून बोललं ना, उलट तुम्हीच ही करायला पाहिजे आमच्यापेक्षा जास्त.
आता काय
अंगावरच येत होतं आई म्हणली
चौ चौतोडून जायचा.
चौदाळून. हा मग
मी मी म्हणत आपा मागं सारा काय लावलं म्हणलं आपा तुम्ही, म्हणलं बघा की मग कशी बोलते म्हणलं काय
आरोतुरच बोलत होता. आता आरोतुर बोलायचा अधिकार कोणाचा? फक्त तुमचाच ना, का कोणी यायचं काही बोलायचं? आरोतुर बोलतोय काय, <clears throat> शिवी देतोय काय? बायकोला घरी बोलल्याने बोलत होता की.
आता कसं देते.
तुम्ही तवाच लगेच
त्या आपाच्या जागा दुसरा असल्या मी गप बसलो असतो होय तेव्हा. उगं ते या पोरीचा बाप होता म्हणून मग गप बसलो.
एवढा पोरीन सुनन लेक बघायचं असतं परत ते तुमच्या घरी म्हणायचं आमच्या तिथं लाड इथं माझ्या बायकोला येऊन एवढं माझ्या सम
ते म्हणला तिकडं आता सोमाकडं प्रियंकाकडे ये म्हणला, तुला धावतो काय ते.
तर तो नाही उपसला आम्हाला म्हणावं.
तिथं राहूनच धाव म्हणला तो. सवर्ण म्हणजे माझा लेक आहे, माझी सून या. तिलाच म्हणला ते सून कुठनं फायदा केली, मीच फायदा केली.
बायको सांभाळता येत नाही आणि तू दिलाय पाहुण्या रावळ्याने आधार त्यांच्या आईला घोडं लावून जा म्हणून. तुमचं काम होतं की माझ्या बायकोला काय बोलतो बाबा तू आर तुर
तिथं दवा दवाखान्यात बी सवर्णीवर ताणला वाटतो.
काय गरज आहे. इथं पण आलं म्हणजे आरेनं कार्य करते या त्या पुरीला बारक्या दम देतंय, राधूला दम देतंय, ओमला दम देतंय, थोडं सुद्धा खेळून देत नाही.
हम्म.
तुम्हाला आकलीच नाही त्या, तुम्हाला गिन्यानच नाही ती. हे पोर रणू ग बसन दम देतंय तिकडं नेऊन.
हम्म.
माणूस म्हणतो मी तर एक दिवस तिकडं पोपळ्याला गेलो तरी जीव आरी पडला होता. प्रियंकाला कॉल करून म्हणलं अजिबात त्या आपाकडे म्हणलं तुझ्या बापाकडे पोरगी देऊ नको माझे.
हम्म.
माझ्यासमोर मी इथं फोनवर बोलतोय, तिथनं दुर्गा आलते चलत, तिला दम दिला आणि उचलून नेली माया पुढं.
हम्म.
माझं लक्ष गेलं त्या दिवशी एकदा मी पळत गेलो मागं तर त्या सोप्यावर बसून असं डोळे ओठरून दम देत होतं आणि मला बघितलं की गप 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 करतंय.
बरोबर. होय.
मी बघितलं डोळ्याने, तेव्हापासून माझं हेच झालं.
हो बाबू.
तिकडं नेलं हे पोरीला उचलून नेलं गप बसायला पाहिजे ना, तिकडं नेलं ते मोठं मोठं रडत होते.
हम्म.
मी म्हणलं आपा इकडं आणा म्हणलं ते पोरगी.
कसं सगळ्याला गोड बोलून राहायचं कसं काय आपल्याला कळत नाही.
काय बाबा
किती वाजले रे पोरे? चल आता ह्याला आणतो आणि ते कोणी आता आता वामाला घेऊन येतो. हो.
तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही बोलायचं असतं त्या दिवशी.
जाऊ दे, नाही बोललो पाहुण्या माणसामुळं.
असलं वय आता आज आजपर्यंत कोण आईला बोललं नाही काय नाही. तुम्ही आता एवढं ते हे नवरा असून पण तुम्ही दुसरं आई शिव्या देतंय अंगावर येतंय तरी तुम्ही गप बसताय म्हणजे.
ते म्हणत होतं की मी आपण तसं काय अंगाव कशाला जाताय म्हणलं, काय ते नीट बोला की म्हणलं तुम्ही.
हा, मग
मला मग कळत नाही काय म्हणला, इथंच कशाला आला आणि काय झालं, इथं आला काय माझं डोकं काय आता. म्हणलं मग तुम्ही करताय तसं आपण म्हणलं इथं.
एक तर अधिकारच नाही ना तिकडं पांड्याकडे यायचा. मी नको जाऊ म्हणलं तरी म्हणलं नाही ना मी जातो पांडूकडे, मग तुम्ही माघारी आल्यावर येतो.
हम्म. तवर का राहिना पण ते नीट राहिलं नाहीत की.
तिथंच यायचं, आईला शिव्या द्यायची, आई बहीण काढायची,
पांडू म्हणला की नीट राहिल्यावर काय इथं तरी काय झालं म्हणलं, बावड्या असतो तेव्हा इथं राहिलं तरी काय लोकांचं आहे का म्हणलं.
बघायचं असतं परत स्वाम्या कोण आणि प्रियंका कोण.
पोरगी चोपली लागायला.
सणका दिला असता मग झाक उतरले असते. येऊ दे इकडं, आता वाटच बघू नाही मी. बायको सांभाळता येत नाही, लेकींना त्रास, काय त्या पोराला तरी सोन्याला तरी हे करणार. उद्या सोनं आल्यावर जगणं मुश्किल करणं हे.
ती सोन राहत असते व इथं त्याच्यापाशी सोनाला चळक पळक करेन ती. इथं असंच केलं तसंच केलं हागल्या मुतल्यासारखं.
सोन्याला सुद्धा तिकडं लावायचं नाही, सावडी म्हणून आता विसरून जायचं, इकडंच त्याला घ्यायचं. काल आई मला सांगत होती आल्या,
हम्म. किट करतोय नंबर
कोणाचा करू, कशाचा माझा नंबर तवा.
तुझा कोणाचं करतोय? ही असलं येतंय ती काढ र. हे असं केलं का नाही आ- आता आलतं बघ एक इथं तसलं असं असं येतं असं आता आलं होतं.
अयो अयो ठीक आहे, आता आम्ही ब्लॉग बनवतो.
कुठे गेलं काय
हे जा असो नाही तर तिकडं पांड्याचं कोण असो, सासू सासरं नाही तर माझं असो, आपल्या घरातल्या माणसाला बोलते म्हणजे त्याची जीव आपल्यापाशी किंमत नाही, त्याला अक्कल आहे काय बोलावं काय नाही. आई काल मला सांगताना फक्त रडली.
त्या पोरीला बी रडकुंडी आणलं होतं प्रियंकाला बी त्याने.
समधीकडे तसंच करतंय ते. तिकडं स पूजाकडे गेलं तिकडं खेळला, तिकडं पण तिचं जगणं मुश्किल केलंय. इथं असंच करतंय ते. सावडीचं तिकडल्यांचं येतं ऐकून फुगून इथं येऊन.
म्हणतो मला काम होत नाही आता, मी बसून खाणार कोणत्या बी लेकीपाशी.
<clears throat> तर लग्नाच्या आधी लिहून घेतलं नाही म्हणावं तुझ्याकडनं की प्रियंका बरोबर तुला पण सांभाळायचं उक्त घेतो. बाबूले माझ्या
पोरे मी कृष्णाला आणतो येता येता वामाला घेऊन येतो इथं. ते पण येता येता तसंच येतो त्याच्याकडून. ती बाया काय तशी सोडीत नाही एकट्याला. ते म्हणते तुझं कोण आलं तर जा नाही तर जाऊ नको.
कृष्णाला आणता वय,
हा
कृष्णाला आणायला चालला.
आता जाताना सांगून जातो की त्या बायाला मी येतो म्हणून न्यायला.
प्रियंका स्वयंपाक झाला का?
भाकर भाकरी शेवटची.
तर मित्रांनो, वडील आलते योगायोग, वडिलांना माहीत नाही मी कॅमेरा चालू केलेला, <clears throat> सहज चालू म्हणजे आता एवढाच मी जस्ट ब्लॉग बनवला आणि असं चालू करून ठेवलं की वडिलांचं म्हणणं काय येतं आहे. गप बसलं होतं वडील, काहीच बोललं नाही. अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, राग येणारच की. जन्म दिलेली आहे तिने आमच्यासाठी काय केलं आमच्या जीवाला माहिती आहे. रात बघितलं नाही, दिवस बघितलं नाही, कामं करून आम्हाला लहानाच मोठं केलं आहे. असं कोणी आंडू पांडून येऊन इज्जत काढून जायसाठी नाही. <clears throat> ह्याच्यावर काय होतंय बघा मी काय करतोय. आईला बोलवणार आहे आता.